नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी सायन पनवेल हायवेला उभा आहे आणि सायन पनवेलच्या हायवेच्या समोर आपण लोकमत प्रेस जी आहे, सा तुर्भे आणि सानपाड्याच्या मध्यभागी जो हायवे आहे पनवेल आणि पुण्याकडे जाणारा, सर्वांना माहिती आहे की हा सायन पनवेल हायवे जो आहे तो पनवेल आणि पुण्याकडे जातो. तर त्या ठिकाणी ब्रिजच्या अगोदर आपण पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये Traffic jam झालेला Traffic jam झालेला आहे, वाहतूक कोंडी झालेली आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा ट्रॅफिक पोलीस इथे उपस्थित नाहीये, त्याच्यामुळे Traffic jam अत्यंत जास्त झालेली आहे. त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे आणि ह्या वाहतूक कोंडीला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग आहे जे राज्य शासनाचं, त्या राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचं या रस्त्याच्या दुरुस्तीकडे, देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष आहे, ज्यामुळे आपण जो ब्रिज चढतो, हा जो तुर्भे ठाणे बेलापूर रोड जो महानगरपालिकेच्या ज्याच्या खालून त्याच्या वरतून हा ब्रिज जातो, ज्या खा या ब्रिजच्या खालून ठाणे बेलापूर रस्ता जातो, तर हा जो जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या चढणालाच खूप मोठ्या प्रमाणात खड्डे आणि खराब रस्ता आहे, त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. सर्वांना माहिती आहे की आज पाऊस पडत आहे आणि पाऊस पडत असताना या ठिकाणी आपत्ती नियंत्रक व्यवस्था सक्रिय असणे गरजेचं होतं. त्या अनुषंगाने कुठेच वाहतूक कोंडी नाही व्हायला पाहिजे यासाठी प्रशासनाने सतर्क राहायला पाहिजे होतं. परंतु आपण इथं पाहू शकता, मी पुन्हा कॅमेरामॅनला सांगेल की दाखवायला प्रेक्षकांना आपल्या की कशा प्रकारे प्रशासन कुठेतरी फेल ठरत आहे आणि ज्यामुळे ही वाहतूक कोंडी तुम्हाला पाहायला मिळते आहे. साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटं इथं मुंबईवरून येणारी जी वाहनं आहेत दहा ते पंधरा मिनिटं या वाहतूक कोंडीमध्ये अडकत आहेत. त्याचप्रमाणे इथं ज मोठी जड वाहनं, अवजड वाहनं सुद्धा जात आहेत आणि या सर्वांमध्ये तिथं पुढे बॉटम नेक तयार होतो, त्या ठिकाणी मोठा खड्डा पडलेला आहे आणि खराब रस्ता असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. तर नागरिकांना आमचा अपील आहे की तुम्ही सायन पनवेल मार्गाचा वापर न करता तुम्ही पाम बीच मार्गाने जावा, जेणेकरून या वाहतूक कोंडीचा सामना तुम्हाला करावा लागणार नाही.
सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.
कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई येथून.